परिस्थिती आणि माझा परिचय बघायचं झालं तर माझं शाळा आहे छोटीशी ज्यामध्ये आपण ऑफिस आपल्या गावाकडे पण केलेलं आहे आणि तिथून ह्यामध्ये सायन्स आहे माझ्याकडे काही देऊ शकते नाहीये त्या सायन्सचा अभ्यास करून ह्युमिडिटीची लेवल चेक करून तिथे तसे प्रकारचा ढग येऊ शकतात आणि ढग कोणता ढग कुठल्या पद्धतीने पाऊस वर्षा करू शकतो आणि त्याची टायमिंग किंवा त्या पद्धतीचे ढगपुटी होणार ज्या काही ढगांचा अभ्यास आहे तो केलेला आहे या पलीकडे मोठं विश्व काही नाहीये आणि ज्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे त्या पद्धतीने ते सांगण्याचं काम करतो म्हणजे ते लोक सतर्क देखील राहत आहे महाराष्ट्रामध्ये आपण पाहिले अनेक ठिकाणी अनुसूचित प्रकार घडलेत मागे दोन तीन दिवसापूर्वी सांगितले की शेततळे बंद करा हो। कमी करा म्हणजे साठ सत्तर टक्क्यावरती आणून ठेवा हो। जे कुठे ओवर फ्लो जर फुटला हो। तर तुमच्या शेताचा तो तो सत्यानाश करू शकतो किंवा अशा बरेचशे गोष्टी आहेत ते आपण तुमच्या प्रश्नानुसार ते बोलतच राहूया तर भाऊनी कालचा जो तुम्ही अंदाज सांगितला तो तो सा, तंतुतंत एकदम शेतकऱ्यांनी पाहिला असेल त्यांनी काळजी घेतली आणि खरा ठरला पूर्ण तर आता आज चोवीस तारीख बरोबर चोवीस तारीख आजच्या नंतरचा जो अंदाज आहे काय असतं एखाद्याला गडबड असतील त्याला अंदाज बघायचा असतो म्हणून व्हिडिओ बघतही असतील तुम्ही एक थोडक्यात जर अंदाज सांगायचा ठरला ह्या दोन तीन पाच दिवसामध्ये प्रकारे अतिवृष्टी होईल की पाऊस आता रजा घेईल काय सांगता येईल नक्कीच विषय तोच येतोय आहे ह्युमिडिटी uh, ना जो प्रकार असतो आपल्या भाषेतला आपण गरमी म्हणतोय हा आदता हो। हे दोन दिवस काय होणार आहे कमी होणार आहे आता सध्या जे काही वारं सुटणार आहे ना त्यामुळे ही गरमीची लेवल पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे थोडं टेम्परेचर रिव्हर्स येणार आहे त्यामुळे काय होणार आहे चोवीस आणि पंचवीस जसा जुलै महिन्यामध्ये बरसायचा बघा कपडे ओले होतील किंवा पत्र पाणी वगळ अशाच प्रकारचा पाऊस या दोन दिवसासाठी आहे फक्त नागपूर आणि चंद्रपूर आपण जर वगळला तर कारण की तिथे गरमीची लेवल टिकूनच राहणार आहे पण ह्या दोन दिवसामध्ये चोवीस सप्टेंबरला आणि पंचवीस सप्टेंबरला शेतकऱ्यांना असं रोड काठी जर शेत असेल सोयाबीन काढून डायरेक्ट खळ करता येत असेल तर ती संधी मिळते पण एक अलर्ट सायक्लॉनिक सिस्टम म्हणजे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने वेगवान पद्धतीनं त्याच्यामध्ये असलेला बाष्प साठा घेऊन येते त्याच्यामुळे सव्वीस तारखेला संध्याकाळी मराठवाडा आणि विदर्भाची पूर्वेकडील भाग तो परत एकदा झोडपायला सुरुवात करणार आहे आणि सत्तावीस अठ्ठावीसला छत्रपती संभाजीनगरसह नाशिक क्षेत्रापर्यंत अलर्टचं आहेत पण हे संभाजीनगर हिंगोलीपासून जे आपण अलर्ट सांगितले हे अलर्ट दोन्ही साईडला विदर्भाकडे आणि खानदेश दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे मराठवाड्याकडे हे शंभर ते दीडशे किंवा दोनशे किलोमीटरच्या रेंजमध्ये ते एक पट्टीनं चालत आहेत त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांना अलर्टचं आहेत जे काही नदी पात्र वगैरे जे काही आपण सांगितले त्या आप पद्धतीने अलर्ट राहावे लागतील म्हणजे अतिवृष्टी आहे का आता परत आहे आपण शेतकऱ्यांच्या जो काही नाशिक क्षेत्र असेल आणखी शेतकरी कांदा बियाण्यासाठी थांबवलेत ह्या गोष्टीमुळे थांबवलेत जेणेकरून बियाण्याचा डबल खर्च होऊ नये म्हणून बरोबर म्हणजे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावाच लागणार आहे कारण की ह्या वर्षीचा जो काही दुष्काळ आहे आपण एक महिन्यापूर्वीची जी पूर्वकल्पना आपल्या सोशल मीडिया दिली समजा फॉलोअर्स कमी असल्यामुळे ते पोहोचत नाही त्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला पाठवून देईन जर व्हिडिओ टाकायचा असेल तर हा ओला दुष्काळ आहे आणि हा ओला दुष्काळाचा सामना आपल्याला अजूनही खूप दिवस करायचा आहे आता मी थोडं ऑक्टोबर महिन्याबद्दल जर बोलू ना तर शेतकऱ्यांना थोडं समजेल तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आता हे सायकल बघितलं हे सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत चालेलच थोडा परत संधी मिळेल आता ह्या महिन्यात काय होणार आहे दोन दिवसाची संधी एक दिवस पाहू लगातार आहे ते लगातार राहणार नाही पण ह्या दोन दोन दिवसाच्या गॅपमध्ये थोडस पाणी निसरायला पण नदी काठ्यांना वेळ मिळेल आणि सत्तावीस अठ्ठावीस झाल्याच्या नंतर परत काय होणार आहे की दोन आणि तीन ऑक्टोबरच्या वेळेला एक परत एक सायक्लॉन सिस्टीम बनते त्याची दिशा ठरली नाहीये पण मॉडेलनुसार त्याचे प्रभाव विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये राहण्याचे चान्सेस आहेत यानंतर मराठवाड्याच्या मुळावरती हे अतिवृष्टीचं संकट आलेच आहे कदाचित हा पण घेऊ शकतो पण ते एक संकट येण्याचे ग आहे पुढच्या वेळेस त्याची पण नेक्स्ट माहिती देऊया पण हा दसऱ्यापर्यंत तरी टिकून आहे पाऊस एकंदरीत सांगायचं म्हटलं टिकून आहे म्हणजे आता सोयाबीन वगैरे शेतकऱ्यांना अडचणी समोर भविष्यात येणारच आता काय झालंय राहिले थोडं आणि त्याला सुद्धा अडचणी येत आहेत त्यामुळे काय होतंय ह्या गोष्टीकडे आपण जी काही संधी मिळेल जिथे कुठे चांगला असेल काढता येत असेल तर ता चोवीस ची आणि पंचवीस ची संधी मिळते आणि काढून त्याचा उपयोग पण नाही नदी काठच्या शेतकऱ्यांना ते गंज वाहून सुद्धा भीती कारण की सत्तावीस आणि अठ्ठावीसचा जो काही अलर्ट आपण सांगितलाय तो ह्या मध्यस्थानाकडनं पुढे सरकतोय म्हणजे नाशिककडे त्यामुळे याच्या रेंजमध्ये दोन्ही साईडला विदर्भाकडे आणि मराठवाड्याकडे जे काही दोनशे किलोमीटरच्या रडारवरती जे काही गाव येतील उदाहरणार्थ परभणी आहे लातूर पण आहे इकडे बीड पण येतो त्याच्या रेंजमध्ये अहिल्यानगर पण येतो आणि तिकडे खांदे जळगाव संपूर्णच आहे इकडे बुलढाणा पण येतो आणि वाशिम ते अकोल्यापर्यंत रडार आहे नंतर तर नागपूर जर ते आहे त्यांना फारशी सुट्टीच नाही पण अशा शेतकऱ्यांना हे काम करता येत नाही उदाहरणार्थ नदी नाला आहे जोड आपला गंज वाहून जाण्याची दोन दिवसात असू शकते गंज असेल किंवा तुमची जनावर बांधलेले असतील आता ते बघितलंय आपण त्यावेळेस आपण चार पाच दिवसापासून संधी देणं चालू आहे हे अलर्ट आहे दिवसा उघडल्यासारखं वाटेल पण गर्मीचे लेवल्स आणि त्यापासून होणाऱ्या ढगांच्या निर्मित्या त्यापासून होणारा विजांचा कडकडाट हा अल्ट्रा सिरीज किंवा सेक्टे कोलंबस नावाच्या ढगांकडे निर्मित करतोय त्यामुळे हे प्रकार घडणारच आहेत तर त्याची काळजी शेतकऱ्यांनी नक्कीच घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी हे जे यांचे संदेश हे चांगले उपयोगी होतील यांच्या चॅनलचं नाव आ, मी खाली कमेंटमध्ये सुद्धा टाकतो लिंक पण टाकतो त्यांना तुम्ही नक्कीच जाऊन भेटू शकता आणि खूप चांगले त्यांचे हवामान अंदाज असतात आणि विशेष करून तुमच्या माझ्यातले शेतकरी आणि एक तरुण शेतकरी आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी जे काही मोजके ज्या हवामान अभ्यास काम करतात त्यातले भाऊ यांचं फार फुडतुडकीने काम शेतकऱ्यांसाठी चालू आहे तिथं नक्कीच तुम्ही त्याला जाऊन भेट द्या बरं भाऊ मला एक सांगा अल निनो असा प्रकार आपण ऐकतो आता आप मी तर समजा विद्यार्थी तुमचं शिक्षण कशामध्ये झालं बारावी सायन्समध्ये बारावी सायन्स बरं अल नेनो जे म्हणतात की बारा वर्ष दुष्काळ पडणार बारा वर्ष जास्त पाऊस राहणार असं त्याचं म्हणणं असतं असं म्हणतात त्याची ते हवामान बदल किंवा मग ते गरमी थंडी याच्यावर तर मध्यंतरी बारा वर्ष पाठीमागच्या अशी गेली आपली की दुष्काळ होतो आपल्याला म्हणजे पाणी प्यायला सुद्धा नव्हतं आणि आताच्या त्यानंतर आता दर असं व्हायला लागलं की आपल्याकडे भरपूर पाऊस पडायला लागला तर आता हे किती वर्षापर्यंत तुमचा एक अंदाज बघितलाय का तुम्ही की बाबा किती वर्ष असं चालणार आहे नक्की आता काय झालंय सर बरेचसे मंडळी म्हणतात जुना ते जुनं राहिले नवं ते नवय हे पहा लानिनो किंवा ज्या आहेत त्या अन्लीनोच्या वर्षानुषे घसरतात पण ते आता बारा ऐवजी ते आता तीन तीन वर्षावरती पण आल्यात कोरोनाच्या काळामध्ये तीन वर्ष पावसाळा चांगला होता परत एक वर्ष कमी झालाय आता दोन हजार सत्तावीस ला कोरडा दुष्काळ पडण्याचे पण संकेत आहेत सत्तावीस ला हा सव्वीस ला ठिकठाक पाऊस होईल म्हणजे तीन वर्षानंतर एकदा कोरडं वातावरण होण्याचे देखील चान्सेस आहेत पण याच्यामध्ये का काय झालंय टेम्परेचर मुळे एक परिस्थिती निर्माण होणार आहे समुद्रामध्ये वादळांची जी काही संख्या आहे ती वाढणार आहे कुठला तरी विभाग भारताचा तो दरवर्षी का होईना एक बाडू पर परिस्थिती आपण जो म्हणतोय ना नदीनापूर पूर आलाय महापूर वगैरे ही परिस्थिती उद्भवणारच आहे आणि याच्यामध्ये काय होणार आहे तुम्ही जुलै आणि जून मध्ये पेरणीसाठी वंचित राहाल काही काही भाग सुद्धा ते आता बस पेरणं चालू आहे की बारीक पावसाळ वगैरे ह्या वर्षी पण झालेलं आहे आणि मध्यंतरी जर ही परिस्थिती पाहिली ना आपण आता हा पाऊस अतिवृष्टी झालाय वगैरे झालाय हे पुढच्या वर्षी सुद्धा घडण्याचे संकेत आहेत यावर्षी आपण त्याची दोन दोन हजार पंचवीसलाच पार्श मार्चला जो रिपोर्ट दिला होता दहा टक्केवारी पाऊस सांगितला आपण त्यामध्ये त्यानंतर त्याची पंधरा टक्क्यामध्ये वाढ झाली आहे पण जून आणि जुलैचा कालावधी आपल्याला दरवर्षी दुष्काळासारखा वाटणारच आहे आणि नंतर नंतर ही परिस्थिती सुद्धा ओवल्या दुष्काळाकडे देखील काही भागांना होऊ शकते पण या मागचं जे गणित आहे लालिना आणि अल्लीना हा पूर्ण पॅसिफिक महासागरावरती डिपेंड असतो अमेरिकेच्या जवळ बनत थंड पाणी किंवा कोमट पाणी हो। या डिग्री दोन डिग्री किंवा अडीच डिग्री सेल्सिअस रिव्हर्स किंवा मायनस या पद्धतीनं असतं म्हणजे पॅसिफिक महासागर ठरवतो की कि भारताकडे किंवा आशिया खंडाकडे कसा पाऊस द्यायचा आहे त्या समुद्राकडे पाण्यात येते आणि जर त्या पॅसिफिक महासागराचं पाऊस पाण्याचं प्रमाण जर कोमट झालं नाही तर भारताला अजूनही दिवाळीपर्यंत धोका कायम असणार आहे ह्या गोष्टीचा तो रिपोर्ट सध्या आहे बरोबर म्हणजे अजून सुद्धा सोयाबीनचं वाटू झाले कापसचे अनेक ठिकाणी चार दोन बोंडे सडायला लागली पण कापूस घरात मध्ये आणण्याची देखील तयारी ठेवायची वेळ येणार आहे आपल्याला आणि मध्यंतरी बारा ऑक्टोबरच्या आसपास सुद्धा हे आलट पुन्हा सक्रिय होणार आहे तुम्हाला दुण। स्वाभिन्य संधी मिळाली ना हे अलर्ट होणार आहे आणि हे सगळं जे काही उघडतंय हे अनेक जणांना प्रश्न पडलाय आहे हे फक्त तापमान वाढीमुळे उघडतंय जे काही विकासाच्या नावाखाली जे काही आता झाडांची संख्या कमी होते हे देखील याला कारणीभूत आहे आणि ही परिस्थिती ह्या वर्षी नाही पुढल्या वर्षी सुद्धा आहे म्हणजे काय होतंय आता गेल्या वर्षी नॉर्मल ला कंडिशन होती यंदा हाय लेवल वरती गेली तो नॉर्मल होऊन पुढच्या वर्षी अन मध्ये रुपांतर होईल पण पुढच्या वर्षी नॉर्मल जरी राहिला तरी आमच्या घनसावंगी तालुक्यामध्ये गेल्या वर्षी सुद्धा तुम्हालाही माहितीये की कोरडोचं नुकसान झाले घनसावंगी मध्ये मध्ये पाणी शिरले ह्या वर्षी सुद्धा त्या पद्धतीने झाले हो। पण उपाययोजना शेतकऱ्यांनी केल्यात की अशी परिस्थिती आहे दोन हजार सव्वीस सुद्धा पाऊस खूप मोठा आहे पण याच्यापेक्षा कमी होऊ शकतो जो रिपोर्ट निघेल हवामान बदललं किंवा मग अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ते परिणाम करतात आणि ते भाऊने असं सांगितलं की ह्या वर्षी भरपूर पाऊस पडलेला आहे पुढच्या वर्षी सुद्धा पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर परत पाऊस कमी होणार आहे म्हणजे हे असं एक अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे आणि फार मोठी गोष्ट आहे आणि एक आवड म्हणून तुम्ही हे शिकलात आणि अंदाज म्हणजे कसं आहे की आपण खेड्यामध्ये राहतोय तुम्ही झालं मी झालं आणि पूर्ण एवढा बरोबर अंदाज वर्तवणं कारण की आपण शेतकरी पहिले भाडुळी पाहायचो आणि भाडुळीवरती वर्षाच गणित शेतकरी ठरवायची की राजाला काय स्थान आहे तुमचं कुठलं पीक चांगलं येणार आहे कुठलं पीक साढणार आहे पाऊस कसा आहे भाडुळी सांगायची त्याच्यानंतर मध्यंतरी काही हवामान अभ्यासक तज्ज्ञ जे आहेत ते चांगले होऊन गेले जे की आपल्या साबळे साहेबांचं नाव सुद्धा घेता येईल आपल्याला तर ते त्यांनी ते चांगले चांगले सांगण्यास सुरुवात केली त्यानंतर अशा काही गोष्टी आल्या की त्याच्यामध्ये हवामान अभ्यास हवामान अभ्यासकांनी किंवा हवामान खात्याने सांगितलं की यावर्षी पाऊस येणार आहे तर असं समजायचे की लोक उलट समजायचे की पाऊसच येणार नाही म्हणजे असं उलट जा, चालू झालं होतं ते, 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 ते कुठंतरी काहीतरी आता बदलायची गरज पडलेली आहे असं मला वाटतं इस्रायलच्या बाबतीमध्ये आपण जसं ठिबक स्वीकारलं आता या मोसमीला ठिबक आहे इस्रायलचं तर ते ठिबक किती पाणी पडावं काय पडावं त्यांचं तंत्र आपण घेतलं तर इस्रायलमध्ये अजून एक तंत्र आहे की पाणी जर पाऊस कमी पाडला तर कुठल्या भागात किती पाऊस पाडायचा हे त्यांनी तंत्र शिकलं ते आपल्याकडे अजूनपर्यंत आलेलं नाही तर ते आलं पाहिजे आता कधी कधी असं आपण पाहतो की विमानामधून पाऊस पाडले जाणार रसायन फावरतात आणि कधी कधी असा पाऊस पडतो की ते राणेशरा पा वाहून जाते म्हणजे हे कुठंतरी काहीतरी आता शासनाने किंवा सरकारने किंवा या सिस्टीमने आता कुठेतरी बदल केला पाहिजे हजारो कोटी रुपये तुमच्याकडे आहेत लाखो कोटी रुपये तुमच्याकडे आहेत तुम्ही लावता सुद्धा त्याचा आउटपुट काय जसे माझे एक मित्र आहेत आणि हे बैल चारता चारता एक अंदाज देतात आणि तो अंदाज सत्य उतरतो मग तुमचं जे तुमचे काही लाखो करोडो रुपयाचे जे का तुम काही तुमच्याकडे साधनं आहेत तुमच्याकडं वेबसाईट तुमच्या आहेत तुमच्याकडं उपग्रह आता तुम्ही एक सहज उदाहरण घेऊ ना आपण बीएसएनएल आणि जिओ किंवा एअरटेल ज्या कंपन्या आहेत बी एस एन रेंज ही मंगळ आपली याला चंद्रयानाला दिली जाते आणि चंद्रयान आपल्या पृथ्वीवरती त्याचे फोटो पाठवतो हो आणि आपण जर आज घनसावंगीत समजा तालुक्याच्या ठिकाणी त्याच्या टॉवर खाली गेलो फाय जी असलेलं फोर जी असलेलं टॉवर तुम्हाला टू जी स्पीड सुद्धा देत नाही मग असं का होतं याची जरा थोडी खातरजमा आपल्या सिस्टमनी करायला पाहिजे आणि आपण परत बो मारतो की हे असं होतं का तसं होतं का तर ते जे ह्या सिस्टम मध्ये बसलेले आहेत त्यांनी ते ते म्हणणार नाहीत कारण की त्यांचं ते क्षेत्र नाही पण मी म्हणतो माझं क्षेत्र आहे की कारण की चुकीला चुकी आपण म्हणत म्हणत असतो दाखवतही असतो तर हे चूक म्हणत नाही तर तुम्हाला सुधारण्याची शेतकरी संधी देतोय जर समजा भाऊला एक मोठ शेतकरी एक आत्मसन्मानी बघतात त्यांना फोन करतात त्यांना एक स्थान त्यांच्या आयुष्यात देतात शेतकरी देतात तुम्हालाही देतील त्यासाठी तुम्ही काम करायला पाहिजे ना तर आतापर्यंत जे तुम्ही अंदाज वर्तवले आता याला किती वर्ष झाले तुम्ही या अंदाज वर्तवणं चालू केले नक्कीच पहिले मी व्हॉट्सअपच्या च्या थ्रू काम करायचो का बरोबर आणि व्हॉट्सअपच्या च्या थ्रू गावखेडे बरेचसे कनेक्ट केले होते बरोबर पण काय झाले ग्रुप झाले होते हजार बाराशे झाले होते पण काय झालंय की तुमच्या सारखी मंडळी मला तुम्ही दोन वर्षापूर्वी बोलले होते की तुमची गरज व्हॉट्सअपवर या सोशल मीडियावरती या कारण की सोशल मीडियावरती खूप लोक ऑनलाईन असतात तर सोशल मीडियावरती म्हणजे नंतर सोशल मीडियावरती आलोय पण मी युट्यूब पुरताच मर्यादित होतो ह्या वर्षी फेसबुक असेल इन्स्टावरती आलोय आणि दोन महिन्यापूर्वी आलोय तर जवळपास एक लाखभर फॉलोअर्स अवघ्या दोन महिन्यात शेतकऱ्यांनी तो विश्वास पण जिंकण्यात यश आले पण आता एक शेवटी माझ्या माध्यमातून एक सांगण्याचा प्रयत्न करेल तुमच्या अंगी कुठलीही कला असू द्या पहिले तुम्हाला लोक चार लोक नाव ठेवतील इतरा कोणाची कॉपी करतो हे सुद्धा शब्द शंभर टक्के येतील तुम्हाला वारंवार खचवल्या देखील जाईल पण तुम्ही हार मानू नका तुमच्या अंगामध्ये गळ्यामध्ये जर सुर असेल तर भक्तिमय गाणे करा सोशल मीडियावरती वाटवा पा। त्यानंतर तुमच्या अंगामध्ये शेतीमध्ये कुठलं तंत्र वापरून तुम्ही काय प्रगतशील काम केलं जसं सर करतायत आणि त्यांनी ते करून पण दाखवलंय तशा पद्धतीनं किंवा तुम्ही यांचे व्हिडिओ जर पाहिले ना कुठल्या प्रगती शेतकऱ्यांकडे जर गेला तुम्ही तर त्यांचे तुम्हाला तिथे जाणं जरी जालना एक रुपये नाही भरता तुम्हाला ते व्हिडिओ तिथे पाहायला मिळतात की या माणसानं कशा पद्धतीनं आतापर्यंत ते मागे कुठले ड्रगन फ्रूट अशा अनेक बरेचशे गोष्टी आहेत तुम्ही अगोद करू शकता आता हे जे काही पीक आहे आपण कापाशी वगैरे लावतोय बाहेर राज्यामध्ये किंवा बाहेर आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये आपलं पीक विकत आहे आपण खेड्यामध्ये आहोत आपल्या खेड्यातला माल जालन्याच्या किंवा संभाजीनगरच्या किंवा इथल्या मार्केटमध्ये नाही तुमच्या जमिनीचं मार्केट आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा आहे पण ती क्वालिटी आणण्यासाठी तुम्ही सुद्धा ती गोष्टी बघू शकता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कुठलीही गोष्ट न लपवता ते मला सांगितलेलं आहे की कसं करायचं काय करायचंय त्यामुळे ते करा आणि कुठलीही गोष्ट करताना लोक मला काय म्हणतील चांगलं काम करताना लोक नाव पण ठेवतात तर तुम्ही ती गोष्ट करून बघा ज्यावेळेस तुम्हाला चार लोक म्हणतील नाही तू चांगला अभ्यास सांगायला सगळ्या गोष्टी करायला त्या अडथळे तुमचे दूर होतील आणि तुम्ही एक प्रकारे लोकांना चांगलं म्हणता येईल आता थोडं मी माझ्याबद्दल मी सोशल मीडियावरती का आलोय माझी पहिली सुरुवात काय होती मला हवामानांतर सांगायची गरज पण काय पडली त्याबद्दल एका मिनिटामध्ये आवरून घेतोय मित्रांनो प्रामाणिकपणे जर सा सांगायचं सा म्हटलं मी सोशल मीडियावरती पैसे कमवण्यासाठी झालो होतो पण ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या विथा ऐकल्या कुणाचं सोयाबीन झालंय वगैरे झालंय ह्या गोष्टी ऐकल्यात नंतर असं ठरवलंय की यांचा जीव तर पीक गेला तर चालेल पण यांचा जीव गेला नाही पाहिजे म्हणजे पीक एक वेळेस न वाचलं तरी चालेल पण पिक वाक पाहिजे त्यामुळे आम्ही बऱ्याचशा चळवळी पण केल्या सर राजकारणाचा विषय तो येतोय आम्ही चळवळी पण केल्या शेतकरी मिशन आहे की महाराष्ट्रामध्ये जर हे आमदार खासदार लोक शेतकऱ्यांचं ऐकत नसतील तर शेतकरी हा सत्तर ते ऐंशी टक्के आहे विधान भवन हे शेतकऱ्यांचं सुद्धा असू शकतं प्रत्येक तळागावातला शेतकरी राज्यशास्त्र वाचून अभ्यासून केलेला शेतकरी सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो या पुढे आम्ही शेतकरी समृद्धी मिशनची क्रेज मारली पण त्याबद्दल आपण स्पेशली एखाद्या ऑफिसमध्ये मुलाखत घेऊया या मध्ये ते फारसं स्पष्ट बोलू नये पण एक दिवस आम्हाला जर वेळ आली सरांना किंवा मला सुद्धा तर कुठल्या रस्त्यावर उतरायची स्टेज जर मिळाली आम्ही तिथे ठामपणे उभा राहू पण समस्या ह्या राजकारणामध्ये सोडवल्या जातात आपल्या गावपातळी आपण पारावरती गप्पा मारल्या त्या सुटत नाहीये व्हॉट्सअपवरती कितीही बोम आपण मेसेज केले त्या सुटणार नाहीत तिथे स्टेजच मिळावं लागते आणि सरकारचं असं झालंय की कुठलीही समस्या सोडवण्यासाठी नाक दाबल्याशिवाय त्यांचं तोंड उघडत नाहीये हे तुम्हालाही आता माहित झालेले आहे तर काय असतील परत नक्कीच नक्कीच बरं आता तुम्ही सुरुवात ज्यावेळेस केली होती त्यावेळेस आणि आताच्या ह्याच्यामध्ये आता जो जो नाही म्हणलं तर तुम्ही किती चार पाच वर्ष झाली का हवामान अंदाज सांगताय हो चार वर्ष झाली पण चार वर्षामध्ये काय चेंज झाला बरं बदल झाला तंत्रज्ञानामध्ये आता सोपं झालं की पहिलं वर्� सोपं होतं नक्कीच काय झालंय मला ज्यांनी पहिले दोन वर्ष विरोध केला ना हो। त्या पहिले त्या लोकांचे खरच आभार मानतोय कारण की मी सक्सेस झाले ना तर लोकांमध्ये झाले उदाहरणार्थ मी जालन्यामध्ये जर चुकलो असेल किंवा बुलढाण्यामध्ये चुकला असेल त्या माणसाने सांगितलं बाबा आमच्या चिखलीचा अंदाज तुमचा चुकलाय तिथे काय कमी तिथे भौगोलिक परिस्थिती काय आहे मग मी का चुकलोय हे तिथे मला अभ्यासाला वेळ मिळालाय त्यामुळे लोकांना ह्या वर्षी तरी एक टार्गेट पूर्ण केल्यासारखं एक अंदाजाची परिसीमा काय असते हे दाखवण्याचं त्यामुळे चुकीचे कमेंट करणारे गोड कमेंट करण्यापेक्षा चुकीचे कमेंट करणारे खूप महत्त्वाचे असतात पण त्यांना विरोध न करता त्यांनी का चुक बोललोय याच्याकडे आपण त्या दृष्टीपर्यंत पाहिलं तर माणूस शंभर टक्के शिशू होते किती अभ्यास करू लागला बरं यासाठी यासाठी अभ्यास काय असते आता काही लोक वेगवेगळ्या गोष्टींनी बघतात यामध्ये काही मॉडेल्स असतात बघा हो। उदाहरणार्थ काही अॅप्लिकेशनचा जर विचार केला आपण त्यावरती सरळ सरळ आज पाऊस दाखवतोय पण ऍप्लिकेशनचा हा खेळ राहिलेला नाही हे काय असतं जे ऑस्ट्रेलियन मॉडेल्स आहेत जे आपल्या महाराष्ट्रासाठी चांगल्या पद्धतीने वर्किंग करतात त्यानंतर ईसीएमडब्ल्यू आहेत त्यामध्ये कधी कधी पाऊस दाखवला जातोय पण कधी कधी नाहीये पण आपण ह्या गोष्टीकडे न बघता एक हवामान नावाचा जो काही शब्द आहे त्याकडे बघायला लागतोय ज्या दिवशी तुमच्या भागात गरमी दाखवली पण वाऱ्याचं प्रेशर काय आहे त्याकडे फोकस केलं वाऱ्याची कमी तर हे ढग पांगले जाणार नाहीत हे ढग धट राहणार आहेत हे ढग पडल्याशिवाय राहणार नाही त्या वाऱ्याची हालचाल आणि त्या जर पाहिली ना त्या दिवशी फक्त शब्दच काढायचं काम पडतंय की ते अतिवृष्टी होणार म्हणून आणि त्या दिवशी लोक काही दम पण धरत नाही त्यांना आपण हे पण सांगावं लागतं की टायमिंग चार ची आणि पाचशे ची काही ठिकाणी होऊ शकते तो भाग टक्केवारीनुसार चाळीस आहे पण रात्री शंभर टक्के तो येणार लोकांपर्यंत आपण काळजामध्ये फार दांडगा अभ्यास झालेला आहे कधी कधी तर आपले बैल सारता सारता सुद्धा भाऊनी अंदाज दाखवलेला आहे बैल सुद्धा सरता चरता इकडे बैल आलेला आहे बैल पण भारी स्ट्रॉंग त्यांचे त्यांनी खाऊ घालून केलेले आणि तुमच्या माझ्यातले एक शेतकरी एक चांगल्या प्रकारे अंदाज वर्तवून या महाराष्ट्रामध्ये नाव गाजवतोय हे आपल्यासाठी फार मोठी आणि सन्मानाची गोष्ट आणि त्यातल्या त्यात शेतकऱ्याने इतकं पुढं जाणं हे फार मोठी गोष्ट आहे तर भाऊ आपलं एकदा पूर्ण नाव आणि आपलं युट्यूबचं आणि पेजच नाव सुद्धा नक्कीच सांगा नक्कीच तुम्ही तोडकर रामंदाज सोशल मीडियावरती कुठल्याही टाकलं ना, ना तर तिथे आपला, आपला पेज येते एकोटो येते आणि तुम्ही फेसबुकला तोडकर रामणांदा सर्च करा एक नव्वद हजार फॉलोअर्स तेवीस तारखेला पूर्ण झालेले आहेत त्यानंतर युट्यूब ला जर गेलात तर पंच्याऐंशी हजार फॉलोअर्स तिथे पूर्ण झालेले आणि इन्स्टाला गेलात तर अवघ्या एका महिन्यामध्ये सदुसष्ट ते अडुसष्ट हजार पूर्ण झालेले आता कदाचित तुम्ही पाहिपर्यंत ते सत्तर पंच्याहत्तर बी होऊ शकतात ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहताल त्यामुळे यांच्या टक्केवारीमध्ये ती टक्केवारी थोडी दोन चार हजारांनी वाढू शकते त्यामुळे तुम्ही नक्की सपोर्ट करा नक्की आणि आपण कुठून पाहताय हे नक्की कमेंट मध्ये करा कमेंटमध्ये करा आणि काय फायदा झाला यांच्या आवामानाने ते पण नक्कीच सांगा नक्कीच करा आणि परत पुन्हा एकदा सांगतो ज्या आपल्यासारख्या तरुणांना जे जे जमतं शेतकऱ्यांसाठी मदत करण्यासाठी ते ते त्यांनी करावं मग मा कोणाला मातीविषयी प्रेम असेल कोणाला झाडाविषयी असेल कोणा प्राण्याविषयी असेल कोणाला हवामान विषयी असेल कोणाला कशा कशाविषयी असेल ते आपल्या शेतकऱ्यासाठी कसं फायदेशीर राहू शकतं हे आपण करू शकतो आणि शास्त्रज्ञ सुटाबुटातला माणूसच शेतकऱ्याची मदत करू शकतो हे काहीही गरजेचं नाहीये तुमच्या माझ्यासारखे असे मातीतले माणसं सुद्धा असे मस्तपैकी की बैल चारता चारता सुद्धा आपले शेतकऱ्यांची मदत ही करू शकता नक्कीच करू शकतात आणि शेतकरी म्हटलाय आपण काय होतंय एक सोरिकेच्या दृष्टिकोनातून जर बोलायचं बैल सारताय तुम्ही, सारता तुम्ही रानात काम करताय हे काम म्हणजे लयच हालीपेक्षा लोकांना बेकार दिसायला लागले पण हे काम असं आहे ना हे काम म्हणजे महाराष्ट्र किंवा अख्खा भारत किंवा अख्खा विश्व उपाशी आहे की पोट भरून खाऊ घालून झोपायचं आहे हे लोकांच्या हातात आहे आणि आता शेतकऱ्यांचे दिवस येतील असं बरेचसे दिवस ऐकलेले आपण पण ते आणायला आणायला आपल्याला ते खेचूनच आणावे लागतील त्यामुळे तुमच्यासारख्या कलाकारांना देखील राहणं गरजेचं सोशल मीडियावरती सोशल मीडियावरती काय झालंय आता आपलेच काही लोक नको त्या गोष्टीकडे फॉलोअर्स जास्त करून ठेवालेत आणि चांगल्या सांगणाऱ्या लोकांकडे थोडं दुर्लक्षित करायला लागले ह्या गोष्टीची मला खंत वाटते थोडं वाईट पण वाटते आता ज्या गोष्टीमुळे आपल्या परिवाराचा किंवा आपल्या लोकांचा कल्याण होते किंवा जी गोष्ट आपण फॅमिली सोबत पाहतोय ह्या गोष्टीकडे लोक दुर्लक्षित आता करायला लागले ते संत आपला महाराष्ट्र ही संताची भूमी आहे आणि ते अठरा पगड जातीनं रक्त पण सांडलेलं आहे अशा काही इतिहास तुम्हाला सांगतात तसंच इतिहास सांगा तुम्हाला अक्षरशः संविधाबद्दल बद्दल माहिती असेल ते पण फोडून सांगा कुठल्याही गोष्टीला न टार्गेट करता ह्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करून शेती करत करत करा आता तुम्ही ज्यावेळेस शिक्षण सोडले की शिक्षण सोडले की आपण काय करतो पूर्ण अभ्यास सोडून देतो असं करू नका तुम्ही स्वराज्य कसं घडलं किंवा छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल देखील माहिती घ्या त्यानंतर तुमचं एक चॅनल पेज बनवा त्याबद्दल खळाखळ -खड़ बोला त्यानंतर तुम्ही संविधानाबद्दल जे आपल्या बाबासाहेबांबद्दल जे माहिती असेल त्याबद्दलही बोला आणि हे दोनच नाहीत जे काही महापुरुष आहेत त्यांचा अजून इतिहास लोकांसमोर आणला जात नाही तो देखील आणा सेवाला लागतील आणखी बरेचसे आहेत प्रत्येकाचं नाव मी शक्य नाही घेणं पण सगळ्यांचा इतिहास तुम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करा तो देखील लोकांना आवडतोच कारण की महाराष्ट्रामध्ये आणि एक विनंती आहे आपण जातीसाठी जरी वेगळे झालो ना पण मातीसाठी एकत्र एक या सध्याची परिस्थिती जर पाहिली ना थोडी वाईट वाटते सरांनीही आलेल्या आले बरोबर त्या गोष्टी काढल्या होत्या तर हा संदेश सगळ्यात महत्वाचा आहे तुम्ही जातीसाठी थोडे दूर दिसा दूर असू नका फक्त दिसा पण मातीसाठी हे एकत्र एक आहात कारण की आपल्या सामाजिक दृष्टिकोनातून जर पाहिलं ना तर सगळा समाज एकत्र एक आल्याशिवाय स्वराज्य हा घडलेलाच नाही आणि कुठल्याच महापुरुषाने समाज वेगळा राहा अशा दृष्टिकोनातून सुद्धा संविधान बनवलेलं सुद्धा नाही जर त्या संविधानाचा अभ्यास आपण जर केला तर बस एवढं